श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचे मुख्याध्यापक वैजिनाथ हत्तुरे यांना जिल्हास्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
मल्लिकार्जुन हायस्कूलचे मुख्याध्यापक वैजिनाथ हत्तुरे यांना पंचायत समिती शिक्षण विभाग उत्तर सोलापूर यांच्याकडून तालुकास्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा प्रशालेत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ हे होते. यावेळी सत्कारमूर्ती मुख्याध्यापक वैजिनाथ हत्तुरे, कार्यक्रमाध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला धरेप्पा हत्तुरे, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, पर्यवेक्षक गिरमल्ला बिराजदार, बसवराज कोरे, लक्ष्मीकांत पनशेट्टी, गंगाधर गंगाराम घोडके, सविता कुलकर्णी, अण्णाराया तुप्पत, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक अनिल कुमार गावडे यांनी, सूत्रसंचालन मारुती माने यांनी, तर आभार रमेश आगावणे यांनी मानले.